बेप्पोने त्याच्याच देशबांधवाला का बरं मारले असावे? होम्सने तो पुतळा कशासाठी मागवला असावा? तोच पुतळा मागवण्यामागे काही विशेष कारण होते का? ह्या प्रश्नांची उत्तरे ह्या भागामध्ये मिळतात का ते बघूया आणि आजची कथा सुरू करूयात.
पडवीमध्ये नेपोलियनचे प्लास्टरचे सहा पुतळे सुकवत ठेवले होते. त्यापैकी एक अजूनही ओलसर होता. कुशल मूर्तिकार असलेल्या बेप्पोनं क्षणभरामध्ये त्या ओल्या प्लास्टरमध्ये एक छिद्र बनवलं, मोती त्यात टाकला आणि थोडंफार इकडं तिकडं करून ते छिद्र परत बंद करून टाकलं. खरंच ती लपवण्याची विलक्षण जागा होती. कुणालाही शक्यतो तिथे काहीच मिळालं नसतं. पण बेप्पोला वर्षभराची सजा सुनावली गेली आणि तोवर हे सहा अर्धपुतळे लंडनभर विखुरले गेले. आपण तो खजिना नक्की कोणत्या पुतळ्यात लपवलाय हे त्यालाही माहीत नव्हतं. त्यासाठी ते पुतळे फोडूनच त्याला बघावं लागणार होतं. अगदी पुतळा हलवून बघून सुद्धा त्याला काहीच समजलं नसतं, कारण ओल्या प्लास्टरमध्ये तो मोती कुठेतरी अडकून बसण्याची शक्यता जास्त होती. आणि खरोखरच तसंच घडलं. बेप्पो अजिबात निराश झाला नाही. एकाग्रतेनं आणि कौशल्यानं, ठाम निर्धारानं त्याचा शोध चालूच होता. गेल्डरमध्ये काम करत असलेल्या चुलत भावामार्फत त्यानं हे अर्धपुतळे कुठल्या दुकानदारांनी विकत घेतले आहेत ही माहिती काढून घेतली. त्यानं मॉर्स हडसनकडं नोकरी मिळवली आणि तिथून तीन पुतळ्यांचा माग काढला, परंतु त्यात मोती नव्हता. नंतर कुठल्या तरी इटालियन नोकरदाराकडून त्यानं इतर तीन पुतळे कुठे गेले आहेत ते शोधण्यास यश मिळवलं. पहिला हार्करकडे होता. तिथे त्याचा सहकारी त्याचा पाठलाग करत आला. त्यानं मोती हरवल्याबद्दल बेप्पोला जबाबदार ठरवलं आणि नंतर दोघांमध्ये जी मारामारी झाली त्यामध्ये बेप्पोनं त्याला भोसकलं.
तो जर त्याचा सहकारी होता तर तो त्याचा फोटो घेऊन का फिरत होता? मी विचारलं. होम्स म्हणाला, कुठल्याही तिसऱ्या व्यक्तीकडं त्याची माहिती विचारण्यासाठी साधन म्हणून. तेच स्पष्ट कारण आहे. तसंही या खुनानंतर माझा अंदाज होता की बेप्पो अजून उशीर करण्याऐवजी आपल्या हालचालींना वेगवान करेल. त्याला भीती होती की पोलिसांना लवकरच आपलं रहस्य उलगडेल, म्हणून त्यानं घाई केली. अर्थातच त्याला हार्करजवळच्या पुतळ्यामध्ये तो मोती मिळाला की नाही हे मला नक्की सांगता येत नाही.
मी तर तो नक्की मोतीच आहे या निष्कर्षावर सुद्धा आलो नव्हतो. मात्र तो काहीतरी शोधत होता हे स्पष्ट होतं, कारण त्यानं तो पुतळा घरापासून लांब रस्त्यावरच्या दिव्याच्या उजेडात जिथे पडेल अशा भागात नेऊन फोडला. हॉर्करजवळच्या पुतळ्यामध्ये मोती असण्याचे पर्याय तीनपैकी एक होते. मी तुला तसं सांगितलंही होतं. मोती आतमध्ये असण्याची शक्यता दोन विरुद्ध एक होती. म्हणजे आता दोन अर्धपुतळे शिल्लक राहिले होते आणि तो सर्वात आधी लंडनमधल्या पुतळ्यामागे लागणार हे स्पष्ट होतं. एखादी दुर्दैवी घटना घडू नये म्हणून मी घरातल्या लोकांना सावधगिरीची सूचना देऊन ठेवली. आपल्या सर्वांनाच समाधानकारक निष्पत्ती झाली. त्यावेळी अर्थात मला नक्की माहीत होतं की आपण बोर्गिया मोत्याच्या मागावर आहोत. खून झालेल्या माणसाच्या नावामुळे दोन्ही घटनांमध्ये संबंध समोर आला. आता एकच अर्धपुतळा उरला होता, रीडिंगमधला, आणि मोती नक्की त्यामध्येच असणार हे मी ताडलं. आणि आत्ताच मी तुमच्यासमोर तो पुतळा मालकाकडून विकत घेतला आहे आणि तो इथे समोर आहे. आम्ही क्षणभर शांत बसून राहिलो. ठीक आहे, लेस्ट्रेड म्हणाला. मिस्टर होम्स, मी तुम्हाला कितीतरी प्रकरणं उत्तमरित्या हाताळताना पाहिलं आहे, पण इतक्या कल्पक पद्धतीनं इतकं किचकट प्रकरण उलगडलेलं मी पहिल्यांदाच पाहतो आहे. आम्हाला तुमच्याबद्दल ईर्ष्या वाटत नाही, अजिबातच नाही. उलट आम्हाला तुमचा प्रचंड अभिमान वाटतो. उद्या तुम्ही तिथे आलात तर ज्येष्ठ इन्स्पेक्टरपासून ते अगदी नवखे हवालदार या सगळ्यांनाच तुमच्याशी हात मिळवून दोन शब्द बोलायला उत्सुकता असेल.
होम्स म्हणाला, धन्यवाद. मला वाटतं अशा नाजूक भावनांनी तो प्रभावित झाल्याचं मी आधी कधीच पाहिलं नव्हतं. इतका तो भारावून गेला होता. मात्र निमिषार्धात तो पुन्हा नेहमीसारखाच अलिप्त आणि निर्विकार झाला. वॉटसन, हा मोती तिजोरीमध्ये ठेवून दे, तो म्हणाला. कॉक सिंगलटन बनावट प्रकरणी कागदपत्र घेऊन ये. Lestrade, good bye. तुला कधी काही छोटी मोठी समस्या आलीच तर मला नक्की बोलाव. जर मला शक्य झालं तर तुला ती समस्या सोडवण्यासाठी मी एखाद दुसरा सुगावा नक्की देईन.